एक पोलीस जो घडफोरी करत होता, एक पोलीस जो दुचाकी चोरीचं काम करत होता, त्याच पोलिसानं घडवली दृश्यम स्टाईल मर्डरची घटना. चंद्रपूर जिल्हा आहे, त्या ठिकाणचा चिमूर हे गाव आहे किंवा चिमूर हा तालुका आहे आणि त्या परिसरामध्ये अभय काकडे नावाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर ती त्यांची पत्नी आहे, त्यांचं नाव आहे अरुणा आणि त्यांना एक मुलगा आहे, त्यांचं नाव आहे देवांश. अशा पद्धतीने किंवा इतरही काही सदस्य यांच्या परिवारात असू शकतात, पण अशा पद्धतीचा हा परिवार आहे, सुखी आणि समृद्ध असा परिवार आहे. आता यांनी यांच्याच मुलाच्या नावाने देवांश जनरल स्टोअर नावाचं दुकान गावातच सुरू केलेलं आहे आणि त्या दुकानात कॉस्मेटिक वगैरेच्या पण वस्तू तिथं मिळत आहेत. आता सुखाने समाधानाने यांचा संसार सुरू होता असं वाटत होतं, असं दिसत होतं. aaruna kakade या दुकानामधील सामान घेण्यासाठी नेहमी nagpurला जात होत्या, म्हणजे पत्नी जी आहे त्या nagpurला सामान आणण्यासाठी वगैरे जायच्या. तारीख आहे 26 नोव्हेंबर 2024. आता या दिवशी पत्नी या दुकानातील काही कॉस्मेटिक वस्तू किंवा सौंदर्य प्रसाधन वस्तू आणण्यासाठी nagpurला त्यांना जायचं होतं. त्यासाठी त्यांनी घरातलं सगळं आवरलं आणि त्या nagpurला गेलेल्या आहेत. आता त्यानंतर अरुणा ज्या आहेत त्या nagpurच्या गांधीबाग परिसरामध्ये पोहोचल्या आणि दुपारी 12 वाजताच्या सुमारास त्यांनी आपल्या पतीला फोन लावलेला होता आणि सामान घेऊन त्या चिमूरला येत आहेत असं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र बराच वेळ झाला तरीसुद्धा पत्नी घरी आलेल्या नाहीत. आता रात्र झाली, उशीर झाला तरी पण आता पतीला वाटलं की बाबा काहीतरी अडचण आली असेल, गाडी मिळाली नसेल वगैरे वगैरे अशा काही गोष्टी, आणि त्याच्यामुळे मग फार अगदी संध्याकाळ झाली होती, रात्र झाली तरीही पत्नी माघारी आलेली नव्हती. पती काळजीमध्ये होता, घरची काळजीमध्ये होते आणि त्यानंतर पतीनं पत्नीला अनेक वेळा फोन लावण्याचा प्रयत्न केला पण फोन बंद होता. आता फोन बंद असल्यानंतर मात्र काळजी अजूनच वाढलेली होती आणि त्यानंतर मग पतीनं शोधायला सुरुवात केली होती आणि aaruna kakade यांच्याबद्दल काहीच कुणाला कल्पना नव्हती. आणि अखेर रात्री पतीनं चिमूर पोलीस ठाणं गाठलं आणि पत्नी बेपत्ता झाल्याची माहिती दिलेली आहे. आता तक्रारीच्या आधारावरती पोलिसांनी सुद्धा शोध सुरू केलेला होता. दुसऱ्या दिवशी 27 नोव्हेंबर 2024 रोजी पोलिसांनी अरुणा जिथून बेपत्ता झाल्या होत्या त्या ठिकाणामध्ये म्हणजे nagpurच्या गांधीबाग या परिसरामधून चौकशीला सुरुवात केली होती आणि अरुणा यांचे फोटो दाखवत विचारपूस केली होती. मात्र त्यांना तिथं कुणी पाहिलेलं नव्हतं वगैरे किंवा काही असं ठोस काही समोर आलेलं नव्हतं. आता प्रश्न हा होता की अखेर अरुणा या गेल्या कुठं? घटनेला 1-2 दिवस उलटले होते. त्यानंतर मग चंद्रपूर पोलिसांनी म्हणजे चंद्रपूर पोलीस दल जे आहे तर त्यांनी सायबर सेलची मदत घेतली, तांत्रिक तपास सुरू केला होता. तर त्यांच्या मोबाईलचा ज्यावेळेस CDR काढण्यात आला अरुणा यांच्या, त्यावेळेस त्यांच्या कॉल डिटेल्समध्ये शेवटचं किंवा लोकेशन वगैरे काढलं होतं, त्यानुसार त्या गांधीबाग या भागामध्ये ते शेवटचं लोकेशन दाखवत होतं. त्याचबरोबर ती तिथं काही अंतरावरती त्यांचा नंतर मोबाईल बंद झालेला होता आणि त्यानंतर पुढचं लोकेशन त्यांचं समजलेलं नव्हतं. आता पोलिसांनी त्यांच्या कॉल डिटेल ज्यावेळेस काढल्या त्यावेळेस त्यांचं पतीबरोबर तर बोलणं झालेलंच होतं, पण त्याचबरोबर ते अजून एका क्रमांकावरती त्यांचं बोलणं झालेलं होतं आणि अनोळखी नंबर जो होता मग त्याच्यावरती पोलिसांचा संशय होता. आणि त्यानंतर मग अगोदर पतीकडे पोलिसांनी चौकशी केली, विचारपूस केली आणि नंतर त्यांना विचारलं की हा नंबर तुमच्या ओळखीचा आहे का, पण तो पतीच्या ओळखीचा नव्हता किंवा मग आता तो नंबर नक्की कोणाचा आहे. मग पोलिसांनी त्या अनोळखी नंबर आहे त्याच्यावरती संशय यायला लागला आणि त्या अनोळखी नंबरची कुंडली त्यांनी काढायला सुरुवात केली. तर त्याची माहिती काढली तर ती व्यक्ती नाव आहे नरेश उर्फ नरेंद्र पांडुरंग डाहुले, वय वर्ष साधारण 40च्या आसपासचा आहे. आता हे जे आहे ते चंद्रपूर या भागामध्ये राहणारे. मात्र पोलिसांना अजून एक महत्त्वाची माहिती मिळाली, ती म्हणजे नरेश उर्फ नरेंद्र ही व्यक्ती पोलीस दलामध्ये कर्मचारी होती. पण याबद्दल जे पोलिसांना समजलं ते सुद्धा अत्यंत धक्कादायक होतं, कारण या नरेशनं उर्फ नरेंद्रने त्याला काही चोरीचं किंवा घरफोडी वगैरे या सगळ्या किंवा गाडी चोरी वगैरे या सगळ्या प्रकरणात त्याला तो अडकला होता आणि त्याच्यामुळे त्याला पोलिसांमधून बडतर्फ पण करण्यात आलेलं होतं. तर अशा पद्धतीचा तर पोलिसांनी मग नरेश उर्फ नरेंद्र याच्याकडे त्या महिलेबद्दलची चौकशी सुरू केली होती. पण आपल्याला काही विशेष माहिती नाही आहे किंवा आपण भेटलो होतो, नंतर आपण या या ठिकाणी आम्ही वेगळे झालो, सोडलं वगैरे असं काहीतरी त्यानं सांगितलं होतं. पण पोलिसांना त्याच्यावरती संशय होता आणि हा अगोदरच गुन्हेगार म्हणजे हिस्ट्री शीटर किंवा गुन्हेगारी वृत्तीची व्यक्ती होती आणि त्याच्यामुळे म्हणजे कधी काळी पोलिसांमध्ये असणारा, त्यामुळे पोलिसांचे हातखंडे काय आहेत ते सुद्धा याला माहिती होते. पण मात्र पोलिसांनी त्याला खाक्या दाखवला आणि त्यांच्याकडून म्हणजे त्या नरेंद्रकडून aaruna Kakade यांच्याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर समोर आलं ते म्हणजे अरुणा या बेपत्ता झालेल्या नाहीत, गायब झालेल्या नाहीत, तर त्यांची हत्या करण्यात आलेली होती. आणि आता हत्या करण्यात आली तर त्यांचा मृतदेह कुठं आहे, हत्या का करण्यात आली होती, कशी झालेली होती आणि यानं त्यांची हत्या का केली होती, काय संबंध होते, असे अनेक प्रश्न समोर आलेले होते. तर ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे, तर अनेक वर्षापूर्वी aaruna Kakade आणि नरेश उर्फ नरेंद्र ह्या दोघांची ओळख झाली. म्हणजे एकाच गावामध्ये राहणारे होते, एकाच शाळेमध्ये शिकणारे होते, त्यामुळे ते वर्गमित्र होते, बालमित्र होते, एकमेकांचे चांगले ओळखीचे होते. काही काळाने मग अरुणा यांचं लग्न झालं आणि त्या सासरी आल्या आणि तिकडं नरेश उर्फ नरेंद्र हा सुद्धा पोलीस दलामध्ये कर्मचारी झाला आणि पोलीस दलामध्ये नोकरीला लागला. मध्यंतरी बराच काळ निघून गेला आणि काही दिवसापूर्वी 2024च्या ऑगस्टमध्ये दोघंही फेसबुकच्या माध्यमातून संपर्कात आलेले होते आणि त्यानंतर यांच्यामध्ये चॅटिंग वगैरे चालू झाली, बोलाचाली सुरू झाल्या, यांच्यामध्ये गाढ मैत्री निर्माण झाली आणि कामानिमित्त अरुणा या nagpurमध्ये आल्या की नरेंद्र यांची भेट व्हायची आणि अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. साधारण एक 2-3 महिन्यामध्ये हा सगळा विषय म्हणजे मैत्री यांची वाढलेली होती आणि 26 नोव्हेंबर 2024 रोजी दुकानातील कॉस्मेटिक सामान जे आहे आणि इतर वस्तू घेण्याच्यासाठी अरुणा ज्या आहेत त्या nagpurला आलेल्या होत्या. नरेंद्र यांची त्या दोघांच्यामध्ये भेट झाली, त्यांचं बोलणं झालं आणि त्यावेळेस त्यांच्यामध्ये वाद झाला.
आणि ते आता हे मंडळी जे आहे ते चारचाकीमध्ये बसलेले होते आणि त्या गाडीमध्ये यांच्यामध्ये वाद झाला होता. आता काही माध्यमातून अशी माहिती येते की यांच्यामध्ये अगदी जवळचे संबंध होते आणि म्हणजे आरोपी जो आहे तो पीडितेला म्हणत होता की आपण पळून जाऊया वगैरे, अशा पद्धतीची माहिती समोर येते आणि त्या गोष्टीला नकार दिल्यानंतर ते वाद जे आहे ते अजूनच वाढले. आता याच्यामध्ये वास्तव काय आहे अजूनही तपास चालला आहे, त्यामुळे अजून काही नवीन गोष्टी समोर येऊ शकतात. पण त्या गाडीमध्ये यांच्यात वाद झाला, भांडणं झाली आणि त्यामुळे रागाच्या भरामध्ये त्या नरेंद्रने अरुणा यांचा गळा आवळला आणि त्यांचा खून केला. त्यानंतर शांत डोक्याने मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी युक्ती आखलेली होती आणि सगळे पुरावे त्याने अगोदर नष्ट केले. अरुणा यांचा मोबाईल बंद करून टाकला, कारमध्ये त्यानं ते मृतदेह ठेवला आणि त्यांना सीटबेल्ट वगैरे लावला आणि सीटबेल्ट लावलेली डेड बॉडी जी आहे ती घेऊन तो अनेक ठिकाणी फिरत होता. आणि आपला गुन्हा लपवण्यासाठी त्यानं nagpur शहरामधील बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बेलाहरी नावाचा परिसर आहे, त्या परिसरात गाडी वळवली आणि त्या ठिकाणी एका बांधकामामधील इमारतीच्या पाठीमागे सेप्टिक टँकच्या जवळ त्या जंगलामध्ये त्यानं ती बॉडी पुरली आणि तिथून पसार झाला होता. आणि त्याच्यानंतर मग अरुणा या बेपत्ता झाल्या अशी माहिती समोर आली. त्यानंतर तांत्रिक तपास झाला, पोलीस नरेंद्रपर्यंत पोहोचले आणि त्याला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर ही सगळी माहिती समोर आली होती. आणि नरेंद्र जो आहे तर त्यानं वापरलेली कार जी आहे ती चोरीची होती आणि त्याचा तपास करत चंद्रपूर पोलिसांनी त्याला अटक केली होती. आणि त्याचबरोबर त्यांचा जो फोन रेकॉर्ड आणि फॉरेन्सिक पुराव्याची कसून तपासणी चिमूर पोलिसांनी केली आणि त्यानंतर चिमूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. अशा पद्धतीनं ही घटना समोर आलेली होती. अशा पद्धतीनं हा गुन्हा उघडकीस आलेला होता. आता जो मृतदेह पुरण्यात आलेला होता तो बाहेर काढण्यात आलेला आहे आणि पाठीमागच्या 15 दिवसापासून सुरू असणारी ही शोध मोहीम थांबलेली होती. 11 डिसेंबर 2024 रोजी दुपारी साधारण 2-3च्या सुमारास चिमूर मोक्षधाम या ठिकाणी अरुणा यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आणि अशीही माहिती समोर येते की ज्या ठिकाणी बॉडी गाडलेली होती त्याच ठिकाणी वास येऊ नये आणि आपल्याला म्हणजे आपण सापडू नये किंवा ही बॉडी सापडू नये यासाठी या संशयित व्यक्तीनं एक कुत्रा मारून त्या ठिकाणी टाकला होता असंही समोर येतं आहे. अनैतिक गोष्टीतून ह्या पद्धतीनं वाद झाले, भांडणं झाले, ह्याही गोष्टी समोर येत आहेत. पण हे जी माहिती आहे ती माहिती संशयित व्यक्तीच्या जबाबातून समोर आलेली आहे. आणि आता याच्यामध्ये संशयित व्यक्ती ही सत्य बोलते आहे की दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते आहे, तर हे नंतर तपासामध्ये समोर येईल, त्यावेळेस ते आपण त्यावेळेस मांडूया. काय अपडेट असेल तर ते आपण मांडूया. आणि तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.